सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
पैठण जायकवाडी धरणाच्या 27 दरवाजापैकी 18 दरवाजे अर्ध्या फुटाने उघडण्यात आले असून गोदावरी नदीपात्रात 9432 क्युसेसने पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. जायकवाडी धरण नाथसागर जलाशयाची पातळी मंगळवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता 98.50% इतकी झाली आहे. ऊर्ध्व भागातून येणारी पाण्याची आवक 12,000 क्युसेस इतकी आहे. काल सोमवार दिनांक 9 सप्टेंबर रोजी दुपारी 12:30 वाजता 6 दरवाजे उघडण्यात आले होते. त्यानंतर सायंकाळी 6:30 वाजता आणखी 6 दरवाजे असून एकूण 12 दरवाजे उघडण्यात आले होते. 6288 क्युसेस पाणी रात्री सुरू होते. आज मंगळवार दिनांक 10 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता अधिक 6 दरवाजे उघडण्यात आले आहेत. एकूण 18 दरवाजे अर्ध्या फुटाने उघडण्यात आले आहेत. नाथसागराच्या पाणलोट क्षेत्रातील येणारी पाण्याची आवक पाहता दरवाजेची उंची अर्धा फुटाने अधिक वाढवण्यात येणार असल्याची माहिती जायकवाडी धरण शाखेचे अभियंता श्री विजय काकडे यांनी दिली आहे. Dakhani Swarajya न्यूजसाठी महेंद्र नरके, पैठण.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.